आकाशवाणी MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्तीसगडमधे सुरक्षा दलांसोबतच्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार, 2 जवानांना वीरमरण. मणिपूरचे मुख्यमंत्री एन. बिरेन सिंह यांचा राजीनामा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर. हमास आणि इस्रायलमधल्या युद्धविरामाचा भाग म्हणून गाझाच्या मुख्य भागातून इस्रायली फौजांची माघार सुरू. आणि कटक इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडचं भारतापुढं विजयासाठी 305 धावांचं आव्हान, भारताची दमदार सुरुवात. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात आज सकाळी सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार झाले, तर सुरक्षा दलाचे 2 जवान शहीद झाले. इतर 2 जवान जखमी असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. बिजापूर इथल्या इंद्रावती राष्ट्रीय उद्यान परिसरातल्या जंगलात आज सकाळी सुरक्षा दलाच्या 650 जवानांच्या पथकांनी शोधमोहीम सुरू केली. त्यावेळी नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. सुरक्षा दलाच्या जवानांनी त्याला प्रत्युत्तर दिलं. या चकमकीत ठार झालेल्या 31 नक्षलवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतले आहेत. ज्या ठिकाणी चकमक झाली तिथून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि स्फोटकांचा साठा जप्त केल्याचं बस्तर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुंदरराज पी यांनी सांगितलं. या चकमकीत शहीद झालेल्यांपैकी एक कर्मचारी राज्य पोलीस दलाचा तर दुसरा विशेष कृती दलाचा जवान होता. छत्तीसगडच्या बिजापूर इथं सुरक्षा दलांनी नक्षलवाद्यांविरोधात केलेल्या कारवाईबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाधान व्यक्त केलं. पुढील वर्षी 31 मार्चपर्यंत देशातला नक्षलवाद संपवण्याचं उद्दिष्ट असल्याचा पुनरुच्चार अमित शहा यांनी आज समाजमाध्यमांवर केलेल्या पोस्टमध्ये केला. याच पोस्टमध्ये शहा यांनी बिजापूर इथल्या नक्षलवाद्यांविरोधात झालेल्या कारवाईत वीरमरण आलेल्या 2 जवानांना श्रद्धांजली वाहत त्यांच्या कुटुंबाप्रती सहवेदना व्यक्त केल्या. मणिपूरचे मुख्यमंत्री एन. बिरेन सिंह यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. गेल्या महिनाभरात मणिपूरमध्ये पुन्हा अशांततेनं डोकं काढल्यामुळं तसंच पक्षांतर्गत घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सिंह यांनी आज राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याकडे राजीनाम्याचं पत्र दिलं. त्याआधी आज दुपारी दिल्लीत पक्षनेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली. दरम्यान मणिपूर विधिमंडळाचं अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. या अधिवेशनात बिरेन सिंह यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारवर प्रमुख विरोधी पक्ष CONGRESS अविश्वास प्रस्ताव दाखल करणार असल्याच्या हालचालीसंदर्भात काल सिंह यांनी सर्व भाजपा आमदारांची बैठकही घेतली होती.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाचा पराभव झाल्यानंतर मुख्यमंत्री आतिशी यांनी आज नायब राज्यपाल व्ही. के. सक्सेना यांची भेट घेऊन त्यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. नव्या सरकारची स्थापना होईपर्यंत आतिशी काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम बघतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. दोन्ही देशांशी आर्थिक, तंत्रज्ञानात्मक आणि धोरणात्मक भागीदारी दृढ करणं हा या दौऱ्याचा हेतू आहे. 10 ते 12 फेब्रुवारी रोजी ते फ्रान्समध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता कृती शिखर परिषदेला उपस्थित राहतील, तसंच अनेक द्विपक्षीय चर्चांमध्ये सहभागी होतील. मार्सेली इथं सुरू असलेल्या भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाच्या उद्घाटन समारंभालाही ते हजेरी लावणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता ही काही लोकांची किंवा कंपन्यांची मक्तेदारी बनू नये याची भारताला चिंता आहे, असं भारताचे फ्रान्समधले राजदूत संजीव कुमार सिंगला म्हणाले. कृत्रिम बुद्धिमत्ता सुरक्षित आणि सर्वसमावेशी असणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. फ्रान्सची भेट आटोपून 12 फेब्रुवारीला प्रधानमंत्री अमेरिकेला रवाना होतील. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर काही आठवड्यातच प्रधानमंत्री या देशाला भेट देत असल्यानं त्यांचा अमेरिका दौराही फ्रान्स इतकाच महत्त्वाचा मानला जात आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता 8व्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधणार आहेत. दिल्लीत भारत मंडपम इथं हा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाचं थेट प्रसारण DOORDARSHAN, आकाशवाणी तसंच सर्व वृत्तवाहिन्यांवरून होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. हमास आणि इस्रायलमधल्या युद्धविरामाचा भाग म्हणून गाझाच्या मुख्य भागातून इस्रायली फौजांच्या तुकड्या आजपासून परतायला लागल्या आहेत. इस्रायली अधिकाऱ्यांनी ही माहिती देताना या युद्धविरामाच्या करारानुसार आपण पावलं उचलत असलो तरी या कराराची पुढची वाटचाल दोन्ही बाजूंवर अवलंबून असल्याचं नमूद केलं. युद्धविरामाचा भाग म्हणून पॅलेस्टिनी नागरिकांना नेत्झरीम हद्द ओलांडून उत्तरेकडच्या भागात येण्याची परवानगी इस्रायलनं दिली आहे. गेले 15 महिने सुरू असलेल्या या संघर्षाला विराम मिळाल्याच्या भावनेनं अनेक पॅलेस्टिनी पायी किंवा गाड्यांनी परतत आहेत. गाझातून इस्रायली फौजा पूर्णपणे माघारी गेल्यावर कराराच्या दुसऱ्या टप्प्यात उर्वरित ओलिसांची सुटका केली जाईल.
कटक इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं भारतापुढं विजयासाठी 305 धावांचं आव्हान ठेवलं आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. सामन्यातला शेवटचा चेंडू बाकी असताना त्यांचा डाव संपला. मात्र त्यांनी 304 धावा केल्या. फिल सोल्ट आणि बेन डकेट यांनी पहिल्या गड्यासाठी 81 धावांची भागीदारी केली. जो रूटनं 69 तर बेन डकेटनं 65 धावा केल्या. लियाम लिव्हिंगस्टोननं 41 तर हॅरी ग्रोथनं 31 धावांचं योगदान दिलं. भारतातर्फे रवींद्र जडेजानं 3 गडी बाद केले. विजयी लक्ष्याचा पाठलाग करताना भारतानं दमदार सुरुवात केली. कर्णधार रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी पहिल्या गड्यासाठी 136 धावांची भागीदारी केली. शुभमन गिल 60 धावा करून बाद झाला. रोहित शर्मानं अर्धशतक केलं आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 24 षटकात 2 बाद 176 धावा झाल्या होत्या. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या तेजस शिरसे यानं पुरुषांच्या 100 मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत आणि आंध्र प्रदेशच्या ज्योती याराजी हिनं महिलांच्या 110 मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत सलग तिसऱ्यांदा सुवर्णपदक पटकावलं आहे. या दोघांनी 2022 आणि 23 मध्येही राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं होतं. या स्पर्धेत MAHARASHTRA नं सर्वाधिक 113 पदकं जिंकली असून त्यात 25 सुवर्ण, 42 रौप्य आणि 46 कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या MAHARASHTRA तिसऱ्या क्रमांकावर असून 42 सुवर्णपदकांसह सेना दलं पहिल्या तर 30 सुवर्णपदकांसह कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. बाबा आमटे यांनी सुरू केलेल्या आनंदवन प्रकल्पाला 10 कोटी रुपयांचा कॉर्प्स फंड देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. वरोरा इथं आनंदवनात महारोगी सेवा समितीच्या 75 वर्षपूर्ती कृतज्ञता मित्र मेळाव्यात ते बोलत होते. आनंदवनात 500 जणांसाठी निवासी रुग्णकेंद्र उभारण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. शासकीय अनुदानाच्या रकमेत 2012 पासून कोणतीही वाढ झालेली नाही असं सांगत अनुदान वाढवल्याची घोषणाही त्यांनी केली.
रुग्णालय तत्वावरचं जे अनुदान होतं हे आपण 2200 रुपये प्रति जो काही रुग्ण आहे त्या हिशोबाने देत होतो. तर आज मी घोषणा करतो की 2200 वरून आम्ही 6000 रुपये ते अनुदान करू आणि पुनर्वसन तत्वावरचं अनुदान देखील 2000 रुपये आपण देत होतो, तेही 2000 रुपयावरून आपण 6000 रुपये आता या ठिकाणी करू.
उद्योगमंत्री उदय सामंतही यावेळी उपस्थित होते. दिव्यांगांसाठी देशातल्या पहिल्या वहिल्या कौशल्य विकास केंद्राची स्थापना आनंदवनात करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांसोबतच्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार, 2 जवानांना वीरमरण. मणिपूरचे मुख्यमंत्री एन. बिरेन सिंह यांचा राजीनामा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर. हमास आणि इस्रायलमधल्या युद्धविरामाचा भाग म्हणून गाझाच्या मुख्य भागातून इस्रायली फौजांची माघार सुरू. आणि कटक इथं सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडचं भारतापुढं विजयासाठी 305 धावांचं आव्हान. भारताची दमदार सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.